माझ्या गच्चीवरील बागेमधला कुंडीमधला भाजीपाला मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मी कोणकोणत्या भाज्या लावल्यात आणि किती भाज्या मिळत आहेत ते पाहूया. फुलांची झाडंसुद्धा लावलेली आहे बऱ्याच प्रकारची, तर आणि आपट्याचं झाडसुद्धा लावलेलं आहे कुंडीमध्ये, ते सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता काकडी, छोटे छोटे काकड्या लागलेल्या आहेत. सर्व भाजीपाला मी कुंड्यांमध्ये, ग्रो बॅगमध्ये, टबमध्ये, बकेटमध्ये लावलेला आहे. तर इथे माझं लिंबाचं झाडसुद्धा आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता इथेच वरती लिंबाच्या झाडावर काकडीसुद्धा आलेली आहे. काकडीचा वेल सोडलेला आहे मी. तर हे पहा, अशा बकेटमध्ये मी लिंबाचं झाड लावलेलं आहे आणि शेजारीच आहे ना इथे दोडक्याचा वेलसुद्धा आलेला आहे. जे मी बी लावली होती त्याचा छान वेल आलेला आहे. भरपूर दोडके लागलेले आहेत वेलाला, भरपूर दोडके लागलेले आहेत आणि सर्व कोवळेच आहे, अजून मोठे व्हायचे. हे पहा, हा जरा मोठासा झालेला आहे. तर बरेच दोडके लागलेले आहेत आणि सर्वच भाजीपाला लावलेला आहे मी. तर इथे लिंबाला सुद्धा लिंब लागलेले आहे, तुम्ही पाहू शकता. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी लिंबाला लिंब कमी लागलेली आहे. गेल्या वर्षी खूप लागली होती लिंब, पानं कमी आणि लिंब जास्त होती. यावेळेस मोजकीच लिंब दिसत आहे. इथे पालकसुद्धा तुम्ही पाहू शकता, किती छान पालक आलेला आहे. टोमॅटो आहेत, इथे मिरची आहे, मिरचीसुद्धा छान लागलेली आहे. इथे ग्रो बॅगमध्ये पुदिनासुद्धा लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान हिरवागार ताजा ताजा पुदिना दिसत आहे आणि छान बहरलाय. शेजारीच इथे गुलाबाचं झाड आहे. हे 5 ते 6 वर्षापूर्वीचं गुलाबाचं झाड आहे. मी त्याला जास्त उंच जाऊ देत नाही, कारण हे बकेटमध्ये लावलेलं आहे, त्यामुळे खालीच पसरून देते, त्याच्या फांद्यासारख्या छाटत असते. नवीन पालवीसुद्धा फुटलेली आहे. जेवढी नवीन पालवी फुटेल तेवढी नवीन फुलं येतात, कळ्या लागतात भरपूर. तर इथे ग्रो बॅगमध्ये तुम्ही पाहू शकता, इथे ग्रो बॅग, हिरवी ग्रो बॅग आहे, त्याच्यामध्ये किती छान भेंडी आलेली आहे. भरपूर भेंडी लागलेली आहे आणि 1 ते 2 दिवसालाच तोडायला लगेच येत आहेत भेंडी. म्हणजे भरपूर वेळा मी तोडलेली आहे आणि अजूनसुद्धा सारखी रोज म्हणजे दिवसाआड मिळत आहे मला भेंडी. तर आता मी तोडून घेत आहे. तर हे पहा किती मोठ्या साईजची भेंडी आहे. जरी मोठी दिसत असली तरी कोवळीच आहे. आता सर्व भेंड्या मी तोडून घेत आहे. आज बरीच भेंडी मिळणार आहे आपल्याला. कुठलंही औषध फवारलेलं नाही मी या भेंडीवर, तरीही किती छान आलेली आहे तुम्ही पाहू शकता. आणि या ग्रो बॅगमध्येच मी धने पण टाकले होते, तर कोथिंबीर पण उगवलेली आहे. तर एवढ्या भेंड्या आपल्याला मिळालेल्या आहेत. इथं सुद्धा आहे, त्या पण तोडून घेते.
तर हे पहा, एवढ्या भेंड्या आपण तोडलेल्या आहेत. आता अजूनसुद्धा आहे ना बकेटमध्ये आहे ना भेंडीची झाडं आहेत, त्याची पण तोडून घेऊ भेंडी. तर इथे तुम्ही पाहू शकता या बकेटमध्ये सुद्धा भेंडीची रोपं आहेत, इथं सुद्धा आहे. अशा प्रकारे मी सर्व भेंडी तोडून घेतलेली आहे, बरेच भेंडी निघालेली आहे. बघा एवढ्या भेंड्या आपल्याला मिळालेल्या आहेत. आता अजून आहे ना पालक वगैरे सर्व तोडून घेऊ, अजून काय काय मिळतंय ते पाहू. तर इथे ना बकेटमध्ये ना पालक आहे, तो मी बऱ्याच वेळा खुडून म्हणजे असं तोडून काढलेला आहे. पूर्ण उपटून काढत नाही, असं खुडूनच काढते, म्हणजे ना पुन्हा त्याला पानं फुटतात. सर्व पालक आता असंच तोडून घेते, पुन्हा पुन्हा पानं येतात म्हणजे, आणि बऱ्याच वेळा आपल्याला पालक मिळतो. तर हे पहा किती छान पालक आपल्याला मिळालेला आहे. अजून एक दोन कुंड्यांमध्ये सुद्धा पालक आहे. इथे बघा छोट्याशा कुंडीमध्ये मी ना आपट्याचे बी टाकले होते. तर आपट्याची शेंग आणली होती गार्डनमधून आणि मग आहे ना तिथून शेंग आणल्यानंतर त्यातले ना काही बी मी या कुंडीमध्ये टाकले होते. तर 4-5 बी टाकले होते, त्यातली एक बी रुजली व्यवस्थित आणि त्याचं हे असं रोप तयार झाले. तर हे मोठ्या पानाचं आपट्याचं झाड आहे, तुम्ही पाहू शकता हाताच्या पंजा एवढं आहे ना आपट्याचं पान आहे ते. आता ते मोठं झालं ना मग जमिनीत मी लावणार आहे गावाला. आता इथे कुंडीमध्ये ना वांग्याचं सुद्धा झाड आहे. इथे टोमॅटोला सुद्धा टोमॅटो भरपूर लागलेले आहेत, कच्चेच आहे टोमॅटो. इथे घेवडा सुद्धा आहे, पांढरा घेवडा, त्याला पण बऱ्याच शेंगा लागल्यात, कच्च्याच आहेत अजून. इथे बघा पालक आहे, पण हा थोडासा किडीने खाल्लेला आहे. जी चांगली पानं आहेत ती घ्यायची. मी भाजीपाल्याला कुठलेही औषध फवारत नाही, शक्यतो कुठल्याच भाजीपाल्याला कीड लागलेली नाही, पण पालकची पानं आहे ना किडीने खाल्लेली आहे. आणि ना बीन्स लावलं होतं ना, तर बीन्सची पानंसुद्धा किडीने खाल्ली होती. तर एवढा पालक आपल्याला आता आज मिळालेला आहे. इथे वालीचा वेल आहे, वालीच्या वेलाला सुद्धा शेंगा लागलेल्या आहेत. ज्या मोठ्या मोठ्या आहेत त्या मी काढून घेते. मागे बऱ्याच शेंगा मला मिळाल्या होत्या, तर त्यातलीच मी ना बिया आहे ना या ट्रेमध्ये टाकल्या होत्या चौकोनी, तर त्याच्यात पुन्हा हे वालीचे वेल आलेले आहे. नेहमी आता असंच करत राहते मी, जी एखाद्या दोन शेंगा वाळलेल्या ठेवायच्या आणि ना त्यातलेच बी टाकून पुन्हा रोप तयार करायचं. तर एवढ्या वालीच्या शेंगा आता मी इथल्या तोडलेल्या आहे. अजून वेल आहेत माझ्याकडे वालीचे. तर इकडे पहा, इथे सुद्धा आहे वालीचा वेल. या वेलाला ना भरपूर शेंगा लागत असतात, वालीच्या वेलाला भरपूर पीक मिळतं याचं.
घोसच्या घोस लागतात एकाच वेळेस, बघा तुम्ही किती निघता येते. इथे कारलीसुद्धा आहे, 2 कारली लागलेली आहे, कोवळीच आहे. बऱ्याच वेळा मी कारलीसुद्धा तोडलेली आहे या वेलाची. आता इथे तुम्ही पाहू शकता कोथिंबीरसुद्धा आहे आणि इथे पपईचं फूल आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी बकेटमध्ये ना पपईचं झाड लावलं होतं, तर पपईची हाईट बघा एवढी झालेली आहे आणि याला आता ना फूल लागलेलं आहे. तुम्ही पाहिलं आहे का पपईचं फूल? मला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांच्याकडे शेती आहे किंवा शेतीची माहिती आहे ना त्यांनी पाहिलं असेल, पण ज्यांच्याकडे शेती नाही, शहरात राहतात त्यांनी नसेल पाहिलं पपईचं फूल. इथे ना या ज्या चौकोनी ट्रे आहेत ना याच्यामध्ये कोथिंबीर, पालक आणि ना पुदिना लावलेला आहे. इथे वांग्याची रोपं आहेत, वांग्याला फुलं लागलेली आहे. आणि इथे बीन्स, मागच्या व्हिडिओमध्ये मी बीन्स तोडलेली दाखवली, तर आता आहे ना 2च मिळालेली आहे बीन्स, मागे भरपूर मिळालेली आहे आपल्याला. इथे पिवळा झेंडू आहे, तर सुंदर अशी झेंडूची फुलं दिसत आहे, तोडली आहे. इथे मखमल झेंडूचा एकदम नाजूक प्रकार, तर मला फार आवडतो हा झेंडू, याचा वास पण छान येतो आणि रंगामुळे खूपच सुंदर दिसतो हा झेंडू. तर संपूर्ण गार्डनमध्ये बरीच फुलं आहे या झेंडूची, म्हणजे बरीच रोपं आहेत. आता इथे गुलाबी जास्वंद आहे, गुलाबी जास्वंदीला रोजच भरपूर फुलं लागतात आणि 3-4 झाडं असल्यामुळे सर्व झाडांना फुलं असतात. तर आता गुलाबी जास्वंदीची पण फुलं तोडलेली आहे. आता इथे ना गुलाबाची पण फुलं तोडून घेते. गुलाबाला पण भरपूर कळ्या लागलेल्या आहेत आणि नवीन नवीन पालवी फुटलीत आणि नवीन ह्याला आहे ना परत पुन्हा बारीक बारीक कळ्या दिसत आहे. तर आता गुलाब पण तोडून घेतलेला आहे. आता इथला मखमल झेंडूसुद्धा तोडत आहे. हे पहा किती सुंदर आहे ही फुलं. आता ही सुद्धा तोडून झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला भेंडी, पालक आणि वालीच्या शेंगा आणि फुलं मिळालेली आहे. आता इथे ना कुंद्याचे सुद्धा कळ्या अर्धवट उमललेल्या आहेत, त्या मी तोडून घेत आहे. कुंडीमध्ये खूप काही जास्त भाजीपाला मिळत नाही, पण जो काही मिळतो ना त्याचा एक वेगळाच आनंद असतो, कारण आपण त्याला कुठलंही औषध न फवारता त्याच्यामधून भाजीपाला मिळवत असतो ना, तर ते एक खरंच खूप छान वाटतं. तर आता ही कुंद्याची सुद्धा फुलं मी तोडलेली आहे. तर आता सर्व भाजीपाला फुलं तोडून झालेली आहे. तर आज एवढा आपल्याला भाजीपाला आणि फुलं मिळालेली आहे.
इथे झेनियाची सुद्धा फुलं आहे. इथे सुद्धा लहान आकाराचा जो कुंदा आहे त्याची फुलं आहेत, ती पण तोडून घेते. तर ही सुद्धा कुंद्याची फुलं तोडून घेत आहे. माझ्या गार्डनमध्ये तुळशीची तर इतकी रोपं आहेत ना, एकच मी झाड लावलं होतं तुळशीचं, त्याच्या मंजुळा पडून संपूर्ण गार्डनमध्ये तुळशीची रोपं उगवलेली आहे. तर जागोजागी तुळस आहे. तर हे पहा, एवढा आपल्याला भाजीपाला आणि फुलं मिळालेली आहे. माझ्या गच्चीवरील बागेत मी ना कुंडीमध्ये, मोठ्या कुंडीमध्ये ना हे पहा तुरीचं सुद्धा झाड लावलेलं आहे. तुरीचे बी लावले होते तर त्याला छान तूर लागलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तोडलेली दाखवली, भरपूर तूर मिळालेली आहे तुरीच्या शेंगा. आता पुन्हा नवीन याला फुलं लागलेली आहे. आणि तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ नसतील पाहिले तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तुम्ही नक्की पहा. तर इथे शेवंती आहे, खूप सुंदर कलर आहे या शेवंतीचा. बऱ्याच वेळा याची फुलं तोडली मी, आता पुन्हा याला कळ्या लागलेल्या आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता तुळशीची किती रोपं उगवलेली आहे या टबमध्ये. तर भरपूर तुळस आहेत माझ्या गार्डनमध्ये. इथे सुद्धा बकेटमध्ये तुम्ही पाहू शकता किती छान हेल्दी तुळस आहे. तर अशा बऱ्याच तुळस आहे माझ्या गार्डनमध्ये. इथे सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, हे सर्व घेऊन आता मी खाली जाणार आहे. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला, माझी gachhivarchi bag आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा, बाय बाय.